हायला बांदरे नर भेटला रे तुला.
नर काही बघ, हातात दोन आहे बघ, हा बघ.
अरे हे बघ, तीन आहे, हे बघ.
हा बघा, हा एक हातात भेटलाय आणि हा बघा इकडं हा बांदरेला भेटलाय.
तीन पकड, तीन एका.
आणि आमच्याकडे माणसे अपुरी पडतायत खेकडी पकडायला.
हा की हा एक, हा दोन आणि हा तिसरा.
आणि हा चार.
आणि हा आपला राखिया, ही पिशवी बघा, मनाची पिशवी घेऊन आलो. आणि हा बघा, हा हे ती पिशवी टाकून दे ही.
नको, ती महत्वाची आहे.
दांडी आहे धरून होता.
काय बांदरे? तर मित्रांनो बघा, आम्ही खेकडी पकडायला चाललोय आणि रात्रीचे 9 वाजलेत आणि एकटा नाही.
चालू आहे. एकटाच वाटतं खेकडे काढायला.
हा बघा, हे ही गँग आहे आपली.
मी हा मोठा रायडर आहे,
हा पुढे 1 नंबर, हा 2 नंबर, 3 नंबर आणि मागे 4 नंबर. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मी मोठा रायडर आहे त्यांच्यात.
आणि तुझ्यापासून काय सांगतोस काय?
काय ना, आम्ही एका बाईकवर आता चौघ चाललो.
हा, एका बाईकवरून 14 जण, कारण दुसरी गाडी नव्हती आमची.
आता बघू पुढं.
गाडी जरा बॅटरीचा प्रॉब्लेम झाला, नाही तर आम्ही मोठ्या गाडीत नाही ना आज आलो असतो.
रस्ते गाडी रस्ता पण कच्चा आहे, पण दाखवण्यासारखा नाही आता.
हा, रस्ता कच्चा आहे, कच्चा आहे. तर आमचा रायडर बघा गाडी चालवतोय. आणि काट्या या कशाला काट्या?
आता दिवड बिलावली खेकडी पकडण्यासाठी.
हा, बिलावली.
मग
आता बघूया आपण बिलावली कशी खेकडी पकडतो बांधगे. आणि मागा आहे कांचा, म्हणजे आमचा राखिया. आणि काय गेल्या वर्षी आम्ही मोठमोठी खेकडी पकडली, व्हिडिओ बघितलीच असाल तुम्ही.
गेल्या टायमात खदून टाकला होता आम्ही.
त्याचा हा उस्ताद आहे एकदम खेकडी पकडण्यात. हा एक बिलातली खेकडी आणि हा एक बिलातली. आणि आमच्याकडे तर काय पिशव्याच असतात म्हणा, आम्हाला काय पकडायला हे चान्स देतच नाहीत. आणि बघूया आपण किती आज खेकडी भेटतात पाहिजे.
या वर्षी बघू आता.
हा
गेल्या वर्षी खदून टाकला होता सगळं.
हा, आणि खेकडीच खेकडी.
खेकडेच खेकडी.
या वर्षी आपला पहिलाच दिवस आहे आपल्या चौघांचा.
चौकाचा पहिला दिवस आम्ही पहिली पकडून झाले एकदा.
हा, या गेल्या वर्षी आपण भरपूर पकडली.
पण आता पाऊस खूप आहे आता जरा.
हा,
पावसानं आता बघू आता काय होतंय तो. आता ड्रायव्हर
आणि बघा प्रत्येकाच्या डोक्याला कशा बॅटरी आहेत. पवे, तुझी बॅटरी कुठे आहे?
गाराटलाय
ड्रायव्हर घाबराटलाय आमचा, कारण पाऊस पडतोय बारीक बारीक. पहिली हा काय पहिली व्हिडिओ
हे गाडी इथेच थांबवून ठेवूया, लगेच लगेच जाऊ नको.
कुठं जाऊया?
गाडी इथेच ठेव, इथेच ठेव. पाव
काल आम्हाला 2 गावली गेली.
वरतीच राहू दे.
खाली कशाला घेतोय टेबल?
शिरे येतोय का बघूया.
हा, तुला झोपला तो.
शिरे झोपला असेल चांगलं.
चला तर मित्रांनो, आपण उतरलोय आता.
परत कसा सांग, रात्री उठवा जाणार, रात्री कसा उठवा जाणार?
हा,
आणि ह्या बघा आपले
रात्री कोण जातो उठवाय? जाऊ उठवाय, उठला आहे माहिती तुला.
मग आता शिरेला घेऊन जाऊ ना.
हा बांधरे आहे ना, हा लय वराटतो आणि तिकडं पकडतोय खेकडी. आणि त्याला दोन तीन खेकडी भेटलेत आणि मी असा धावतोय. हायला बांदरे नर भेटला रे तुला.
नर काही बघ, हातात दोन आहे बघ, हा बघ.
अरे हे बघ, तीन आहे, हे बघ.
हा बघा, हा एक हातात भेटलाय आणि हा बघा इकडं हा बांदरेला भेटलाय.
तीन पकड, तीन एका.
आणि आमच्याकडे माणसे अपुरी पडतायत खेकडी पकडायला.
हा की हा एक, हा दोन आणि हा तिसरा.
आणि हा चार.
आणि हा आपला राखिया, ही पिशवी बघा, मनाची पिशवी घेऊन आलो. आणि हा बघा, हा हे ती पिशवी टाकून दे ही.
नको, ती महत्वाची आहे. ठीक आहे.
काय बांदरे? बांदरेकडे भेटलाय एक. हा बघा,
हा, मी नर पकडला, बाप त्या पकडला आहे.
हा बांदरे धुतोय.
तो की भितोय.
बॅटरी भेटली का? हे बॅटरी घे.
दे माझी ती बॅटरी. बघूया बघूया, ती पिशवी अडकव तू कुठेतरी अडकव.
एक नंबर हा. कुठं अडकळू?
आणि मित्रांनो हा बघा आपल्याला भवानी झाले. ही पिशवी माझ्याकडे.
अरे भावानी 10 भेटले बाबा.
आयला तो बघ राख्याला भेटला बघ, वापस राख्याला भेटला.
बॅटरी
बॅटरी थांब 2 मिनिटं फक्त थांब.
पिशवी टाक ना, पिशवी टाक.
बाप्या.
आयला भेटला, बाप्या भेटला. थांब थांब दाखव. तर राख्याला भेटला आहे बघा. या पाहूया आमचा खास पिशवी पकडणार.
बाकी
आणि ID घालूनच आलाय.
अरे हो ID पिशवी टाक ना.
काय आहे? आणि राख्या बघतच आहे आपल्या खेकडी एकदम खचगी. हा बघा असं काठी घेऊनच आहे तयार एकदम काडसूत. आणि इकडं पुढे पुढे चाललेत बांद्रे. आणि हा बघा जोरात पाऊस आलेला आहे. पाणी म्हणजे काचकुचा एकदम पातेऱ्याचा आलेला आहे. आणि आम्ही कसा रानात फिरायला घाबरत नाही. आणि हा बघा, हा कसा काटे घेऊन तयार आहे. म्हणजे कुठं कोण आला
मेन माणूस दाखव पाईपवाला.
पाईप अरे पाईप कुणा काय? हा पाईप आहे बघा, पाईप हा बघा, हा पाईप आहे. हा बघा पाईप कसा घेऊन आहे हे बघा. आणि खरा म्हटला तर रानात फिरायची मजाच वेगळी आहे. हा
लवडा तीन तीन हातात खेकडी घेऊन खायला काम आहे का तो?
अरे वा, ते दाखव खेकडी किती निघाली लगेच.
आपल्याकडे लाईट नाही मित्रांनो, थोडीशी लाईटचा प्रॉब्लेम होतोय. आणि रात्र अशी अफाट एकदम एक घनदाट रात्र आहे. आणि ह्या हुमराशी आपल्याला मोठा खेकडा भेटलाच पाहिजे. बॅटरी दाखव, बॅटरी दाखव. तर मित्रांनो आपल्याला ह्या हुमराशी खेकडी जोरात भेटला पाहिजे, एक तरी मोठा भेटला पाहिजे. आणि इथे एक मोठा हुंबर आहे. आणि हा बघा पावे बॅटरी दाखवतोय. आणि आपल्या राख्याला खेकडा भेटतोय का नाही काय माहीत, पण आपल्या बांद्रे आहे ना, बांद्रे आपल्या ग्रुपमध्ये तो खेकडा पकडणारा खजगी आहे, आडवा आणि तिडवा पडतोय.
आडवा पडतोय.
हा बघा आपल्या राख्याला एक भेटलाय छोटासा छोटासा बघा, हा छोटासा एक बारीकसा भेटलाय.
मला मोठा वाटलाय.
आणि हा बघा बांद्रे हा आपला खजगी ना दगड्या उलटून घेतो. हा बघा हा ना हा बघा चेहऱ्यावरनं वाटतो ना तुम्हाला खजगी पकडणारा.
दगडे अंगावर घेतो,
हा दगड्या असा अंगावर घेतो. आणि थोडा गदूल पाणी आहे, दिसत नाही त्याला, पण तो पकडतो.
दिसत नाही.
नाही नाही तो असा हुंबर विंबर असा बघून ना खजगी पकडणार आहे. तर आपण व्हिडिओ सुरू करतोयच, पण मोठा भेटलायच वाटतं त्याला. तो बघा बिलाव टाकतोय दगड घ्यायला. आता काढ.
एवढा भेटेल की नाही?
राखीला पण भेटला इथे.
राख्याला पण भेटलाय बघा. हा बघा कसला भेटलाय राख्याला, हा बघा. हा टाकला, चला पिशवीमध्ये टाकला ना त्याने. आणि आपण बघूया पुढं कसा आपल्या हाताला खेकडी जबर भेटतात.
नंतर दाखवतो.
आपला आमचा ग्रुप आहे राख्या, बांद्रे, पव्या आणि पवार असा ग्रुप आहे. आमच्या खेकड्यांचा खतरी ग्रुप आहे. फक्त एवढंच की हा बघा, हा बघा, नाद नाही करायचा.
नाच करायचा नाही.
हा बघा बारीक का नाही ना, पण बांद्रे काय सोडत नाही खेकडा.
बाहेर नाही तर तू बघ तिकडे राख.
बारीक नाही होईना हा घेते.
हा बघा, हा बघा इथं गावला. हा बघा
नाद नाही करायचा पण मांजरीचा नाद नाही करायचा.
बापिया.
बाप्या, हा बघा बारीक, नीट दाखव, नीट दाखव. हा बघा, बाप्या आहे, आपण बाप्याच पकडतो.
इकडे दाखव, इकडे दाखव. हा तिकडे दाखव, तिकडे दाखव.
हा बघा दुसरा भेटला. हा बघा खजगी, एकदम पकडणारा खजगी.
आगे तिसरा
हा बघ तिसरा, हा बघा. व्हिडिओ बंद पण नाही केली. आणि हा बघा तिसरा भेटला.
बाप्या, परत बाप्या.
बाप परत बाप्या, राख्याच्या नशिबात बाप्याच आहे, बाई नाही. भेटला काय बांद्रे? कुठं आहे?
सांगतो व्हिडिओ काढतो.
हा थांब थांब थांब,
हे दोघं पिल्लवाला आहे रे.
नाही पिल्लवाला सोडला नाही. आणि राख्यान इकडं बघा नर पकडलाय ना बघा.
बापे पकडला, बाप्याच पकडतोय राकेश, बापेच पकडतोय.
राख्या बाक्यात बाप्याच पकडतोय. आणि पिशवी बघा केवढी लांब आहे बघा, पव्याच्या डोक्या एवढी लांब आहे. आणि हे बघा बांद्रेन मोठा पकडलाय.
परत पकडला मांजरी दुसरा. बांधरी दुसरा पकडतो, तिसरा भेटला. आपण बापच असणार हा. झालं असेल बापे असतात रे.
काले कुठ. हा
बाप्याच आहे.
बाप्याच आहे का? हा बघा, हा बघा बाप्याच आहे.
बाय माझ्याच नशिबात बाया जाते.
तू बाहेरवालाच आहे ना. तू पण एक काम कर, साडी घाल. म्हणजे बस. फोटो नको काढू.
काय रे बोलतोयस?
ह्याचा फोटो काढ ना.
हा बघा मित्रांनो, हा बघा एवढी गावल्यात खेकडी. बघा पिशवी भरली आहेत.
मनाची गोण आहे ती, हे आत्मनाची आहे.
आणि ही बघा एवढी, ही जवळपास 2 किलो आहेत.
हेच 15 किलो आहेत. ती मनाची गोण आहे बाबा.
मी म्हणतो ना बेलदारात पाणी झालं असेल.
चला आता.
उद्या सकाळी जातोय ना मी, बघून येतो.
हे घे फोदरीच्या.
पवार घेईल बाबा आता.